तुमसर तालुक्यातील बहुतांश शेतकरी खरीप हंगामात भात पिकाची लागवड करतात. मात्र ऐन भात पिकाची लागवड करण्यापूर्वीच पावसाने दगा दिला. यामुळे हलक्या प्रजातीच्या भात पिकाची लागवड उशिरा होणार असल्याने शेतकरी राजा चिंताग्रस्त झाला. दरम्यान शेतकऱ्यांनी चांदपूर जलाशयातील पाणी शेती सिंचनासाठी सोडण्यात यावे अशी मागणी आमदार राजू कारेमोरे यांच्याकडे केली. तर या मागणीची दखल घेत आमदार राजू कारेमोरे यांनी चांदपूर जलाशय गाठून जलाशयातील पाणी शेती सिंचनासाठी सोडले. यावेळी चुल्हाड ते चांदपूर रस्त्याचे सिमेंटीकरण लवकरच सुरू होणार असल्याची माहिती दिली.
रस्त्याचं काम अंदाजे एक ते दीड महिन्यात सुरू होईल. तो रस्ता अकरा किलोमीटरचा रस्ता आहे आणि सर्व त्याच्या सिमेंटीकरण होणार आहे आणि R N D research and development या हेडखाली तो रस्ता आपल्याला मिळालेला आहे. तो टोटल सिमेंट रस्ता आहे. आता त्याची टेंडरची प्रक्रिया सुरू आहे. टेंडर प्रक्रिया झाला का त्याच्या कामाला सुरुवात होईल. त्याला त्याच्या मिळून आपल्या विधानसभा क्षेत्राला पंचेचाळीस किलोमीटरचे आपला सिमेंटचे रस्ते मिळालेले आहेत आणि ते सर्वच आपला कामं या पावसाळ्यात आपलं सुरू होतील. जे महत्त्वाचे खराब झालेले रस्ते होते आणि महत्त्वाची दरवळ होती, या रस्त्याला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेलं आहे.
याप्रसंगी पाटबंधारे विभागाचे कनिष्ठ अभियंता शुभम चिमनकर, अमोल कुंभलकर, देवचंद ठाकरे, उमेश तुरकर, डॉक्टर रमेश पारधी, संतोष सरणागत, सुनील पटले, वामन तुरकर, पारस भुसारी, राजेंद्र बघेले, विजय बांडेबुचे, मनोज पारधी, जीतू पटले, वामन बुद्धे, गजराज पटले, रवींद्र पटले, संतोष गौतम, गोवर्धन शेंडे, राजेंद्र टेंबरे, लखन मोरे तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.